व्याघ्र सिंहाचे नेत्र डोळे, परी हरिप्रियाची भेटे ना पुढे, हे दुर्लभ गाडे भाग्य मनुष्या. मनुष्याला हे भाग्य प्राप्त झालं. मनुष्य देहीचे ज्ञान सच्चिदानंद पदवी हेने, ऐसा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला. म्हणून ही उभ्या वृत्ती केलेली विषय इथं आला होता आणि या उभ्या वृत्तीला त्या ठिकाणी देव प्राप्त करता येतंय. आणि म्हणून या उभ्या वृत्तीला संत अभंगाच्या पहिल्या चरणात काय सांगतात ऐका.
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय,
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय,
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय,
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय.
धरावे संता ते पाय, धरावे संता ते पाय, धरावे संता ते पाय, धरावे संता ते पाय, तेने साधते साधने, तेने साधते साधने, तेने साधते साधने.
धरावे संता ते पाय, धरावे संता ते पाय, धरावे संता ते पाय, धरावे संता ते पाय, हरी प्राप्तीचे उपाय, हरी प्राप्तीचे उपाय.
हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधती साधने. महाराज, देव सापडल्याच्या नंतर तुमचे सगळे साधन सफल झाले बरं का?
हो, जीवनाचा व्यापार सफळ झाला कधी? देव त्या ठिकाणी भेटल्याच्या नंतर. महाराज म्हणजे तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया. विठ्ठल जर भेटला की महाराज जन्म सफळ झाला. हो, त्याची सरली निर्धार झाला सफळ व्यापार. व्यापार त्याचा कसा झाला? सफळ झाला. म्हणून असा व्यापार तुमचा सफळ व्हावा असं वाटत नाही का? का महाराज तुम्हाला त्या ठिकाणी अजूनही या संसार सागरामध्ये बुडायचे? महाराज भवसिंधू पार करणं तितकं सोपं नाही. हे भवसागर महाराज इतका अवघड आहे महाराज की चांगले चांगले वाहवत गेलेत. विश्वामित्रासारख्याला कुत्र बनविलं, फिरविलं महाराज त्या एका बाईनं. तिचं नाव काय? मेनका. हो महाराज, असं त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी गळ घालून इथंच त्या ठिकाणी बरं होते. आपले लेकरू चांगलं पैसे कमवू लागलं. बाप म्हणते पहिल्यांदा खोड्यानं कमवायला, आता जेसीबीनं वड. बरं वाटते ना महाराज जेसीबीनं पैसे वडल्या. पण पैशानं महाराज तुमचं आयुष्य विकत घेता येतं का सांगा बरं? हा? एक बुवा म्हणला, काय म्हणाले महाराज तुम्ही, पैसे असल्यावर सगळं होतंय. विचारा मग त्या कोरोनामध्ये मरणाऱ्या लोकांना. सगळे तर मोठ्याच लायकीचे होते महाराज का लहान होते का? कशात काम करणारे होते का? सगळे महाराज मोठ्या घरचे. हो, चांगली चांगली मंडळी कोरोनामध्ये नेली बरं का. पैसा कामात आला नाही. सत्ता संपत्ती राहील खायचे खाई. हो, मग पुन्हा तिथं काही चालणार नाही महाराज. तुका म्हणे ही यम आज्ञा. हो, काही चालणार नाही महाराज. लक्षात ठेवलं पाहिजे की सगळं वाया जाणार आहे, वाया. हो, फक्त हरीच कामात येत, बाकी काही कामात येणार नाही. हो, सगळे सुखाच्या संगतीमध्ये राहणारे लोक आहेत महाराज, पण सुख नाही बरं का. सुखाचा आभास. प्रपंच हा निरंतर बदलत राहणारा आहे. पहिले तुम्ही असे नव्हते, इथून पुढे असे राहणार, इथून पुढे राहणार. बदललं ना महाराज. म्हणजे तुम्हीच नाही बरं का, हे सगळे आम्ही, मला बी धरा त्याच्यात.
अहो, हे वेळ निघून चाललाय. तुम्हाला सांगतो, बॉन्ड पेपर लिहून दिलाय का? पुढे इतके वर्ष राहिले. एक जण छाती ठोकपणे रात्री सांगू लागले. हा, काय सांगता म्हणजे दुसऱ्या दिवशी खबर आली. सांगणारच होतं म्हणजे ते. महाराज, लक्षात ठेवा. काळा नळाची कुंडी, घातली लोण्याची उंडी, माशी पाख पाखडे तव हे सरी. माशीनं फडफड करण्याच्या अगोदर काढून घेतोय देव आणि महाराज त्या ठिकाणी निघून जाते बरं का. पुन्हा भेटत नाही हे देह. तुम्हाला वाटतंय का हे देह भेटला, हिरी भेटला का फुकट दिलाय? मोदीनं जसं फुकट वाटायला तसं दिलंय का महाराज? तसं नाही बरं का. ऐका, सुकृत दुष्कृत समान समी, तेची पाविजे मनुष्यभूमी, येर पडे जे विषमी, ते स्वर्गग्रामी का नरकी. सुकृत म्हणजे पुण्य, दुष्कृत म्हणजे पाप. या दोन्हीचा काटा जेव्हा समसमान होते की नाही, तेव्हा मनुष्याचा तागा मिळते. आणि हे मनुष्याचा तागा मिळाल्याच्या नंतर जर यानं धन आणि संपत्ती कमविण्याच्या नादामध्ये सगळं आयुष्य बर्बाद केलं असेल तर महाराज याला पुन्हा काही हे नरदेह प्राप्त होणार नाही. हो. आणि म्हणूनच तुम्हाला महाराज म्हणतात की देवाचा प्राप्त करण्याकरता हा सुयोग्य काळ आहे. इथं पैसे जमा करण्यासाठी सुयोग्य काळ नाही. आता तुम्ही त्या ठिकाणी पैसा सोडून द्यायचा का मग? महाराज कमवा ना, पण कसा कमवा की जे पैसा तुमच्या संपत्तीमध्ये तुमच्याकडे जो पैसा आलाय, लक्ष्मी आले ना, ती उत्तम व्यवहारामध्ये आली पाहिजे. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करे. हो महाराज, पैसा कमवू नका असं तुकाराम महाराज म्हणले नाही, पण एवढं महाराज कोणाची मुंडकी कापायले कुळच ना. भावा भावामध्ये वाद चालू आहे का नाही बाबा? बहीण आणि बहिणीनं अशा केसेस टाकलीत महाराज भावावर, रान देतोस का नाही? मग आता साडी चोळीला मुकली बिचारी.
प्रेम राहिलं का? मया ममता राहिली का? बरं का, या गोष्टीचा विचार केला पाहिजे. जीवनामध्ये तुमच्या भगवंत जर तुमच्या सार्थकी लागला नाही, भगवंत जर तुम्ही प्राप्त केला नाही, तर तुमचा काळ हा त्या ठिकाणी असाच वाया गेला. जसं डुक्कर जगलं का तसं माणूस जगलं. एका गावामध्ये 4 डुकर मेले आणि एका गावामध्ये 5 माणसं मेले, खबर कोणाचीच नाही. तुम्हाला वाटतं का सातबाराचा पोऱ्याला पोराच आहे? हा, काही भरलं नाही महाराज याच्या सातबारावर, सगळा उतारा रिकामा, कचरा कचरा. सांगा बरं महाराज, आपल्या आजोबाचं नाव, त्याच्या बापाचं नाव, त्याच्या बापाचं नाव. ते म्हणते महाराज नवीनच आणला बुवा, आपल्याला काय सगळ्यालाच विचारायला सगळ्याच. महाराज महाराजालाच माहित नाही. कळून घ्या, माझ्या जगद्गुरु असणाऱ्या तुकोबारायांचे प्रत्येकाच्या घरी फोटो लावलेले आहेत. माझ्या ज्ञानोबा माऊलीचे प्रत्येकाच्या घरी फोटो लावलेले आहेत. काय कारण असाल? त्यांनी समाजाकरता कार्य केलं, आपण आपल्या प्रपंचाकरता कार्य केलं. आणि म्हणूनच महाराज त्या ठिकाणी देव मिळाला नाही. आणि असा देव जर मिळाला तर मात्र तुमची साधनं समाप्त होतात, भवाची बंधनं तुमच्यासाठी तुटून जातात. आणि महाराज हे भवसागरातून मुक्त झाल्याच्या नंतर मग माणसाचं जीवन सफळ झालं. महाराज त्या अभंगाचं ध्रुपद महाराज सांगतात.
तेने साधती साधने, तेने साधती साधने,
तेने साधती साधने, तेने साधती साधने,
तेने साधती साधने, तेने साधती साधने,
तेने साधती साधने, तेने साधती साधने.
तुटती भावा ती
बंधने.
तुटती भावा ते बंधन, तुटती भावा ते बंधन, येणे साधती साधन, येणे साधती साधन, येणे साधती साधन.
तुटते भावाचे बंधन, तुटते भावाचे बंधन, साधते साधन, साधते साधन.
म्हणून आता सगळ्यांनी हात वरी करा आणि भगवंताचं भजन करायचं. महाराज, टाळी वाजली पाहिजे. टाळा टाळी करसाल तर पुन्हा टाळी वाजवण्याचा जन्म फुकट. पुढचा जन्म टाळीच वाजवावं लागेल. नाही म्हणलं तरी वाजवावंच. म्हणून टाळा टाळी करू नका. टाक महाराज लय कडू बोलते, पण तुमच्यासाठी कडू औषधच गोड लागेल. हा, कडू औषध गोड. म्हणून देवाचं भजन करताना टाळाटाळी करायची, मुखानं भगवंताचं भजन गायचंय आणि हातानं टाळी वाजली पाहिजे. वरी हात करा सगळ्यांनी, आळस करू नका. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. महाराज सांगतात की भवसागरातले बंधन सगळ्यांचे मोकळे झाले आणि हीच त्या ठिकाणी वेद सुद्धा सांगतात. तर त्या ठिकाणी महाराज अगदी 5 मिनिटात आपल्याला सेवा संपवायची आहे. ऐका, जरी वेद बहुत बोलले, विविध भेद सुचले, तरी आपण हित आपुले तेच घेते. वेदानं रस्ते भरपूर सांगितले, पण आपल्याला जे लागतंय ते घ्यावं. जैसा प्रगटली आग बसते, आशेष ही मार्ग दिसते, ते तुले काय चाली सांगे मन. सूर्य महाराज, सूर्यनारायण सकाळी प्रसन्न झाले आणि सूर्यनारायण उगवले. मग आता कोंड पासून सरळ निघाले जिंतूर पर्यंत. मग तिथपर्यंत जाणार का? जाणार का?
तुम्हाला लागतंय तितका घ्या ना, दुसरं काय करणार मला का? उदकमय सकळ झाले असे महितळ, परी आपण घेपे केवळ आरतीची जोगे. कोंडला पाऊस पडलाय म्हणले महाराज, एवढा पाऊस पडला, शेतात तळ साचलंय, मग घरचे ते तळ्यामधलं पाणी आणून मटके भरणार का घरचे? आहे ना महाराज? त्या मटक्यातलं पाणी तुम्हाला सांगू का, त्या मटक्यातलं पाणी पूर्ण प्यायचं काम पडत नाही. गिलासात वतलेलं पाणी असते, फुल भरलेला गिलास आहे, तितकंही पाणी नाही. त्यानं जितकं गळ्याच्या खाली उतरिले तितकंच खरंय. राहिलेलं महाराज ते पाणी सुद्धा त्याच्या कामाचं खरंय की नाही? तैसे ज्ञानी जे होते ते वेदाते विवरते, मग अपेक्षित ते स्वीकारती शाश्वत. जे ज्ञानानं परिपूर्ण लोक असतात ते वेदाचं विवरण करतात आणि अपेक्षित असणारं स्वीकार करतात. म्हणून वेद जरी समजा लोकांनी पाठ करून ठेवला तरी वेदाच्या बापाला सुद्धा अर्थ कळाला. तुकाराम महाराज म्हणतात वेदाचा तो अर्थ आम्हासेच ठावा आणि येराने व्हावा भार. बाकीचे फक्त भार घ्या म्हणले, वजन घ्या म्हणले, त्याचा अर्थ आम्हाला माहित आहे. वेद अनंत बोलिला, अर्थ तुकाची शोधिला, विठोबाशी शरण झाला, निजनिष्ठा नाम घ्या. भगवंताचं नामचिंतन हेच त्या ठिकाणी सगळ्यात सार. आणि हे सार ज्याला कळालं का नाही ते भगवंताचं नामस्मरणाशिवाय दुसरं काहीच विचार करीत. म्हणून हे नामस्मरण संत घेतात असं वेद हात देऊन सांगतात, संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. वेद सुद्धा ग्वाही देतात की संताशिवाय त्या ठिकाणी प्राप्ती होणार नाही. म्हणून या संतांचं भजन करू माऊली. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
चला विठ्ठल कुंभार पंडित महाराज.
एका जनार्दनी संत, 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 एका जनार्दनी संत. पूर्ण करे मनोरथ, पूर्ण करे मनोरथ, पूर्ण करे मनोरथ, येणे साधते साधन, येणे साधते साधन. पूर्ण करे मनोरथ, पूर्ण करे मनोरथ, पूर्ण करे मनोरथ, येणे साधते साधन, येणे साधते साधन, येणे साधते साधन. तुटते भवाचे बंधना, तुटते भवाचे बंधना. आ आ तुटते भवाचे बंधना. आ तुटते भवाचे बंधना, तुटते भवाचे बंधना, तुटते भवा.
तुटते भावाचे बंधन, तुटते भावाचे बंधन, तुटते भावाचे बंधन. येणे साधते साधने, येणे साधते साधने.
हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांची ते पाय, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. संताविन प्राप्ती नाही ऐशी वेद देते ग्वाही, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. जी काही सेवा केली ती अशीच आहे असं काही माझं म्हणणं नाही. याच्यामध्ये बरंच काही कमी जास्ती असेल, माझ्या बुद्धीचे दोष समजा, पण जे चांगलं आहे ते संतांचं आहे आणि संतांचं तुम्ही तुमच्या घरी घेतल्याशिवाय राहू नका. पवित्र असणारी तुळशीची माळ तुम्ही प्रत्येकाच्या गळ्यात असणं हे आपला नैतिकतेचा त्या ठिकाणी अधिकाराचा विषय आहे. बघा, आजपर्यंत तुम्ही काय केलं हे मला माहित नाही, पण इथून पुढं संतांनी सांगितलेल्या वचनावर विश्वास ठेवा. आपल्या जीवनामध्ये इतकं सुद्धा व्यसन असेल आणि गळ्यात माळ असेल तर काढून टाका, काढून टाका. काय तुमच्या बाप म्हणजे ते काय घेणं देणं नाही का देवाला? ते गुत्त कसं माहिती महाराज, गुत्त आमच्या इकडे गुत्त म्हणतात. ती काय करते महाराज माहितीये का? खुरपिताना त्याच्यावर माती टाकी. तिला वाटते महाराज कळतच नाही, पण ते कळते का नाही? बाहेर निघते बरं का. तसं गुत्त घेण्यासारखं शक्ती करायची
नाही.
हे माळ घातली ना महाराज, माळ पवित्र असणारी माळ, ही काय लौकिकासाठी घातली का? ही जेव्हा माळ घातली का नाही तेव्हाच त्या ठिकाणी आपण ती माळ आपण देवाला अर्पण केला. हा देह आपलं काय आहे काही हे सगळं देवाच आहे.
नाही,
म्हणून हे जर देवाचं असेल तर मग तंबाखू खाणं चांगली गोष्ट आहे का? पान खाणं चांगली गोष्ट आहे का? बघा, आपणच जर चुकीचा मार्ग जर अवलंब केला तर आपली लेकरं कसे करतील?
जर तुमच्यातलं इतकं जरी व्यसन असेल तर ते परमार्थ देवापर्यंत जात नाही. कसं सांगू का? 2च मिनिटं घेतो, जास्त वेळ नाही. पाची पकवानाचा स्वयंपाक बनवलेला आणि एक थेंब एंड्रेलचा. आता एंड्रेलचा थेंब टाकल्यावर तुम्ही जेवणार का? आवडणारी बासुंदी आहे महाराज. रोज 10 वाट्या खाते, एक वाटी शिल्लकची खाय म्हणलं तर खाईल का? तसं तुम्ही एवढा चांगला परमार्थ करता तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही आजपासून व्यसन टाकून द्या. झाल्या चुका मागे केले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. तुकाराम महाराज तुमची जमानत घेतात. फक्त इमानदारीने आपण आपलं जीवन जगा. पुन्हा सांगा, लांडी लबाडी करू नका. आणि मी काय पुन्हा पुढच्या वर्षी येणार नाही, म्हणून याच वर्षी तुम्हाला एवढं सांगून चालू, कारण हे कीर्तन तुमच्या करता नाही तर भगवंता करता मी करत असतो. मला काही आवश्यकता नाही किंवा मला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही. आयुष्यात त्या पेट्रोलच्या, त्या डिझेलच्या, त्या गाडीच्या भाड्याच्या व्यतिरिक्त कुठला एक रुपया जर घेईल तर माणसा भगवंतानं त्या ठिकाणी शेवटचा दिवस ठेवावा अशी विनंती करून मी कीर्तन क्षेत्रात आलो. जयाचे ठाई पांडवा अपेक्षा नाही रे गावा, सुखाशी चढावा जयाच्या. ज्यांना कुठलीच अपेक्षा नाही तुमच्या मानाची सन्मानाची, कुठल्याही त्या ठिकाणी कीर्तन चांगलं झालं का वाईट झालं का याची सुद्धा अपेक्षा, निर्विकार असणारा त्या ठिकाणी देह ईश्वर अर्पण बुद्धीनं त्या ठिकाणी केला तर तोच त्या ठिकाणी परमार्थ देवापर्यंत जाईल. तिथं तुम्हाला विचारणार, वर भेट होणार, टाक महाराज आलते का? हो आलते. सांगितलं का? सांगितलं. ऐकलं का? नाही ऐकलं तुमची मर्जी, ऐकलं तुमची मर्जी. पण परमार्थामध्ये जर माळ घालून जर असे बट्टेबाजीचं काम करीत असतात तर त्यांना माळ घालून नाही. खुशाल त्या ठिकाणी मराव तिकडे, इकडे त्याची गरज नाही. आमच्याकडे 24 कॅरेट लागतंय, बट्ट्याचे लोक जमत, म्हणून माळ घालाव तर माळ घालाव, नाही तर तिकडच माळ काळ पांढर काय घेणं नाही.
हो, माळी आणलेल्या आहेत. ज्यांना त्या ठिकाणी घालण्याची इच्छा आहे त्यांना घाला आणि आपल्या जीवनाचं सार्थक करा. हे तुकोबाराय सुद्धा तुम्हाला सांगतात, कंठी मिरवा तुळसी, व्रत करा एकादशी, मनवा हरीचे दास, तुका म्हणे मज हेची आस. म्हणून त्या ठिकाणी जास्त विषय घेण्याचा विषय नाही. जीवन सार्थक केलावा, तुमचं कल्याण त्या ठिकाणी होईल. जर तुम्ही असं नाही केलं तर आमचं काय बिघडणार नाही. येथे बापुनाचे काय केले ज्याचे त्याने केले. म्हणून जी काही सेवा झाली ती संतांच्या चरणी, गुरुबा काकांच्या चरणी, तुमच्यासारख्या संत सज्जन मायबापांच्या चरणी या ठिकाणी अर्पण. ज्यांनी बोलविलं त्यालाही धन्यवाद, जे ऐकायला आले त्यालाही धन्यवाद. असेच सत्य करीत राहा, फक्त जीवनामध्ये सत्य जाऊ देऊ नका. जय विठ्ठल
जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही करा क्षमा अपराध महाराज तुम्ही करा क्षमा अपराध महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम आता उठावे ते म्हणा येत नाव नारायण. आता उठावे ते म्हणा येत नाही नारायण.